लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. आता सध्या कागदावर अर्ज करून मिळवता येणार 3 मोफत गॅस. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. आता महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. पुष्पा 2 कलेक्शन. अल्लू अर्जुनच्या पुष्पा 2चा बॉक्स ऑफिसवर जलवा कायम, पार केला 1100 कोटीचा टप्पा. पुष्पा 2ची क्रेज संपूर्ण जगावर पाहायला मिळत आहे. आता चित्रपटाने 1100 कोटीचा टप्पा पार केला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील तापमानावर होणार आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये 48 तासामध्ये गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. थंडी गायब झालेली आहे. राज्यात गारपीटसह पावसाची शक्यता आहे. येलो अलर्ट जारी. मुळा मुठा नदीच्या पाण्यात हजारो माशांचा मृत्यू. नाईक बेट परिसरात पडला खच.